आजच्या मकर संक्रांतीच्या दिवसांच्या इथं जेवढे हजर आहात तेवढ्यांना आणि ज्यांना माझा आवाज ऐकू जातो आहे त्यांना मंगलमय शुभेच्छा देतो. विश्व विकास मित्रमंडळ मौजे लोणी यांच्या विद्यमाने मागच्या सव्वीस वर्षापासून चालू असलेला व्याख्यानमालेचा कार्यक्रम या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये सत्तावीसाव्या क्रमांकाचं पुष्प गुंफण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. मला दिलेला विषय आहे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या जीवनातील काही घटना आणि त्यांचं कार्य या विषयाला घेऊन आता मी तुमच्यासमोर काही वेळ बोलणार आहे. सर्वप्रथम आज अत्यंत पवित्र दिवस आहे. योगायोगानं आजच्या मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशीचं आगमन झालेलं आहे. मकर संक्रमण आणि एकादशी एकाच दिवशी येण्याचा योग माझ्या माहितीप्रमाणे चौदा वर्षानंतर आलेला आहे. आजच्या या पवित्र दिवशी सूर्याची कर्करास संपते, सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो. सृष्टीमध्ये चार बदल प्रमुखानं आजच्या दिवसापासून सुरुवात होते. पहिला बदल दक्षिणायनाचा शेवटचा दिवस काल होता, उत्तरायणाला सुरुवात झाली. श्रीमद भगवद्गीतेच्या आठव्या अध्यायामध्ये उत्तरायणामध्ये जर देह कलेवर पडलं तर सद्गती मिळते असा उल्लेख आहे. उत्तरायणामध्ये प्राण जाणं, मरण येणं हे अत्यंत भाग्याचं समजलं जातं. त्या उत्तरायणाची सुरुवात आजपासून होते आहे. एक परिवर्तन. दुसरं परिवर्तन, दिवस इतके दिवस खूप लहान होते, रात्री मोठे होते. आतापासून दिवस हळूहळू मोठा होत जातो. दुसरं परिवर्तन. तिसरं परिवर्तन, थंडी थोडी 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 कमी होते. आजच्याच भाषेमध्ये बोलायचं ठरलं तर तिळाच्या कणाकणानं आता उबदारपणा वाढतो, थंडी कमी कमी होत जाते. तीन परिवर्तन झाले. आणि शेवटचं परिवर्तन, याच दिवसापासून झाडांना नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. अशा चार परिवर्तनाचा योग म्हणजे मकर संक्रमण आहे. आणि ती घटना आजच्याच दिवशी होते, म्हणून आपल्या या हिंदू संस्कृतीमध्ये या सणाला विशेष असं महत्व दिलं. हिंदू पंचांगाच्या नुसार तुम्ही सगळी सण तिथीवर नोंद केलेली आहे, एवढा एकच सण फक्त तारखेवर आहे. असं हे मकर संक्रमणाचा काळ आणि योगायोगानं आजच्याच दिवशी ही विश्व विकास मित्रमंडळाच्या व्याख्यानाचा दिवस आणि माझ्या परमभाग्यानं आपल्या इथं या मठसंस्थानामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, मी आलो त्यावेळेला गाथा भजन चालू होतं. मला अगोदर कळलंच नाही महाराज, बरं का. मला काय वाटलं, सप्ताह चालू आहे, गाथा पारायण चालू आहे, म्हणून तुकोबारायाच्या बद्दल बोलायला मला गुरुजींनी बोलावले असं मला वाटलं होतं. पण काय कारण आहे मला माहिती नाही, पण आमचे भजन करणारे लोक तुकोबारायाचे अभंग म्हणतात, पण तुकोबारायाला समजून घ्यायला कोणी तयार नाही. मला खंत वाटते बरं. आम्हाला जगातल्या सगळ्या गोष्टीची माहिती. सध्या त्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षानं भारतावर किती कर लावले एवढं माहिती आहे, पण ज्याचे अभंग आम्ही आमच्या आयुष्यामध्ये रात्रंदिवस म्हणतो त्या तुकोबारायांचा ओळख करून घ्यायची विचार आमच्या कोणाचे नाही. तुम्ही तुमच्या पिढीमध्ये किती लोकांची नावं सांगू शकता? तुमच्या वडिलांचं नाव सांगा, तुमच्या आजोबाचं नाव सांगा, तुमच्या पंजोबाचं नाव सांगा, पडपंजोबाचं नाव माहिती आहे का? माहिती आहे? माहिती नाही. म्हणजे तीन पिढ्याच्या पूर्वीच्या लोकांचा आपल्याला परिचय नाही.
मी आत्ता या ठिकाणी प्रश्न विचारतो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला या देशाचे पंतप्रधान कोण होते सांगा एका मिनिटात. सांगता येईल? सांगता येईल? आणि मला वाटतं आपल्याला त्याची गरजही वाटत नाही. काय गरज आहे? श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांना त्या काळात कोणी समजून घेतलं नाही. आता आम्ही रात्रंदिवस त्यांच्याच नावावर जगतोय, तरी सुद्धा आम्हाला समजून घ्यावायची इच्छा नाही. ही खंत आहे, खंत. आता ती खंत सुद्धा मी तुमच्यासमोर व्यक्त करतोय. ज्यांची ज्यांच्याबद्दल खंत वाटते ते माझं ऐकायला नाहीतच ना. महाराज, मला तुकोबारायांचं चरित्र खूप माझ्या आवडीचा विषय आहे. मी सप्त्यामध्ये सात सात दिवस तुकोबारायांचं चरित्र सांगतो. मला कधीच कंटाळा येत नाही तुकोबारायांचं चरित्र सांगायला. माझ्या व्याख्यानाचा विषय आहे तुकोबारायांच्या चरित्रातील काही घटना आणि कार्य. घटना कशाला म्हणावं? जे घडून गेलेलं असतं त्याला घटना म्हणतात. आणि दुसरं एक अर्थ आहे, ज्याचं पालन केल्यानंतर बरंचसं काही आपल्याला फायदा करून घेता येतो, अशा लिखित गोष्टीला सुद्धा घटना हे नाव. घटना दोन गोष्टी सांगतात. आपल्या देशाची लोकशाही कशी असावी याची लिखावट केलेली आहे, त्याला आपण काय म्हणतो? राज्यघटना म्हणतो की नाही? संसदीय प्रणालीमध्ये त्या घटनेमध्ये बदल करता येत नाही, आणि बदल करायचा असेल तर खूप मोठं काहीतरी वेगळं करावं लागतं. आता सुद्धा डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या काळामध्ये घटना लिहिली त्या घटनेमध्ये बदल करायचा असेल तर लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये पूर्ण बहुमतानं ते मंजूर करावं लागतं. राष्ट्रपतीकडे त्याची सही घ्यावी लागते आणि ती सही केल्यानंतर मग सर्वोच्च न्यायालयामध्ये ती घटना म्हणून पास होते. बरोबर आहे की नाही? ज्याच्यामध्ये कधीही बदल करता येत नाही त्या गोष्टीचं नाव आहे घटना. आता तुकोबारायांच्या जीवनातली घटना, घट घटने आता मी सगळ्या घटना सांगत बसलो तर मला वेळ नाही आणि तेवढा वेळ तुम्ही ऐकायला मानसिक तयारी पण आपली नाही.